नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. गणेश पूजन आणि उपासना यासाठी चतुर्थी या तिथीचे महत्त्व आणि गणेशाच्या निरनिराळ्या अवतारातील त्याची नावे आणि त्याची कार्य या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. गणेश पूजन आणि उपासना यासाठी चतुर्थी या तिथीचे महत्त्व आणि गणेशाच्या निरनिराळ्या अवतारातील त्याची नावे आणि कार्य जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. सूर्य आणि चंद्र यांच्या परिणामानुसार शास्त्रकारांनी प्रत्येक तिथीच्या देवता ठरवलेल्या असून चतुर्थी या तिथीची देवता श्री गणेश आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आणि धर्मशास्त्रानुसार सूर्य प्राणशक्तीचा तर चंद्र मनशक्तीचा कारक आहे. सूर्य आणि चंद्र यांच्यामुळे तिथी होतात. त्यांच्या भ्रमणामुळे निरनिराळे कोन होतात. अमावस्येला चंद्र सूर्य कक्षेत विलीन होतो. पौर्णिमेला दोघेही एकमेकासमोर 180 अंशात क्षितिजावर दिसतात. अष्टमीला ते अर्ध समरेषेवर असतात. सूर्य आणि चंद्र यांच्या परिणामानुसार शास्त्रकारांनी प्रत्येक तिथीच्या देवता ठरवलेल्या आहेत. त्यात चतुर्थी या तिथीची देवता श्री गणेश आहे, कारण तो विघ्न दूर करणारा आहे. आपल्या संस्कृतीत श्री गणेश आणि सरस्वती या दोन्ही देवतांचे बुद्धिदायी देवता असे वर्णन केले आहे. परंतु दोन्ही देवतांचे कार्य भिन्न आहेत. गणेशाच्या कृपाप्रसादाने बुद्धी आणि ज्ञान वाढते, तर सरस्वतीच्या उपासनेने मिळालेले ज्ञान शब्दरूपात व्यक्त करता येते. म्हणून तिला वाक्विलासिनी असे म्हटले आहे. तर गणरायाचे निरनिराळे अवतार आणि त्या प्रत्येक अवतारातील त्याचे नावं आणि त्याचे कार्य जाणून घेऊया. तर प्रथम वक्रतुंड ह्या अवताराचे स्वरूप अशा प्रकारे आहे. तेजपुंज, शुंडाधारी म्हणजे सोंड असलेला, सर्वांगाला शेंदूर माखलेला आणि क्रूर नेत्र असलेला. त्याचे कार्य सृष्टी निर्मितीच्या कार्यात विघ्ने येऊ लागल्यावर ब्रह्मदेवाने याची उपासना केली. त्यावेळी हा प्रकट झाला आणि त्याने सृष्टी निर्मितीचे कार्य निर्विघ्नपणे चालू करून दिले. कपिल चिंतामणी सिंहावर बसलेला, दिव्य अलंकार परिधान केलेला, चतुर्भुज हात, कमळ, मोदक आणि गदा, परशु आदी आयुधे घेतलेला कपिल मुनींच्या अनुष्ठानाने यज्ञातून उत्पन्न झाल्यामुळे याचे नाव कपिल आहे. कपिल हे विशेषण असून त्याचा अर्थ तांबटसर रंग.
याचे आकारात रूप केल्यास कपिला म्हणजे गाय दिसेल. गायीचे दूध, दही, गोमूत्र इत्यादी सर्व पदार्थ मानवाच्या हिताचे असतात. त्याप्रमाणे बुद्धिरूपी दही, ज्ञानरूपी तूप आदी गोष्टी मानवाला बुद्धी देऊन पुष्ट बनवत असल्याने याचे कपिल हे नाव सार्थ आहे. आणि त्याचे कार्य, द्रविड देशाचा राजा अभिजित आणि पत्नी गुणवती यांचा पुत्र असून गणदैत्याचा वध करून त्याने कपिल ऋषीचा चिंतामणी नावाचा रत्नमणी त्यांना आणून दिला. ऋषींनी तोच मणी त्याच्या कंठात घातला आणि त्याचे नाव चिंतामणी असे नाव ठेवले. म्हणून याला कपिल चिंतामणी असे संबोधले जाते. तिसरा अवतार गजानन. त्याचे स्वरूप अशा प्रकारे आहे. भगवान शिव पार्वती यांचा पुत्र. याचा जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्थीला झाला. गजासुराचे मस्तक लावल्याने याचे नाव गजानन आहे. हा पीतवसन म्हणजे पिवळे वस्त्र घातलेला, चतुर्बाहू तसेच सिद्धी आणि बुद्धी असलेला आणि किरीट, कुंडले, दिव्य आयुधे आदी धारण केलेला आहे. याचे कार्य अशा प्रकारे आहेत. याने सिंदुरासुराचा वध केला. सिंदुरासुराला शस्त्राने मरण नसल्याने त्याचे मर्दन करून आणि त्याचे चूर्ण करून त्याचा वध केला. ते चूर्ण त्याने अंगाला लावले आणि तेव्हापासून त्याला सिंदूर आवडू लागले. तर चौथ्या अवताराचे नाव विघ्नेश्वर. त्याचे स्वरूप वरेण्य राजा आणि पुष्पिका यांचा पुत्र. पार्श्वमुनीच्या आश्रमात याचे संगोपन झाले. याचे वाहन मूषक आहे. हा गजमुख आणि चतुर्भुज असून याची कांती दिव्य आहे. पाश, अंकुश, परशु आणि कमल ही त्याची आयुधे आहेत. याचे कार्य, याने विघ्नासुराला शरण यायला लावले. त्याच्या प्रार्थनेवरून याने विघ्नराज हे नाव धारण केले. पाचव्या अवताराचे नाव बल्लाळेश्वर. त्याचे स्वरूप हा दिव्य भीमस्वरूप धारण केलेला आणि 10 हातांचा असून याचे रूप भयानक आहे. याच्या उजव्या हातात पाश, अंकुश, परशु, कमळ आणि चक्र आहे, तर डाव्या हातात गदा, त्रिशूल, तोमर आणि डमरू आहे.
याचे कार्य अशा प्रकारे आहेत. शंकासूर आणि त्याचा भाऊ कमलासूर यांनी वेदादी ग्रंथ नष्ट केले. गजाननाने बल्लाळ नावाच्या ब्राह्मणाच्या वेशात प्रकट होऊन वेदविद्येचा उद्धार केला. पुढे दशभुज रूप धारण करून त्याने कमलसुराचा वध केला आणि मयुरेश्वर क्षेत्राची स्थापना केली. सहावा अवतार धूमकेतू. याचे स्वरूप हा माधव आणि धुम्रा यांचा पुत्र आहे. हा रक्तवर्णी दिव्यकांतीचा चतुर्बाहू आणि त्रिनयन असलेला आहे. त्याचे वस्त्र शुभ्र असून त्याच्या मस्तकावर किरीट कुंडले आहेत. त्याने कमल, परशु, मोदक तसेच मौक्तिक माला धारण केल्या आहेत. हा शुंडधारी म्हणजेच सोंड असलेला, एकदंत आणि शूर्पकर्ण म्हणजे सुपासारखे कान असलेला आहे. याने धूमदैत्याचा वध केला. त्याने विशाल मुख पसरून सैन्यासह धुमाला गिळले. यावरून त्याला धूमकेतू हे नाव पडले. आणि सातवा अवतार गणेश. त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी भगवान शंकराने एक अक्षर मंत्राने उपासना केली. शिवाच्या मुखातून देव प्रकट झाले तेव्हा गणेशही प्रकट झाला. हा पीतवर्णी दशहस्त असलेला असून त्याने रत्नमौक्तिक धारण केले आहेत. त्याचे कार्य अशा प्रकारे आहे. याने शिवावर प्रसन्न होऊन त्याला त्रिपुरासुराचा वध करण्याचे सामर्थ्य दिले. आतापर्यंत गणेशाची उत्पत्ती आणि लय हे अनेक वेळा झाले आहेत. प्रत्येक वेळी गणेशाने त्या त्या प्रसंगानुसार अवतार धारण केले आहेत. या अवतार चरित्रांत भिन्नता वाटते किंवा दिसते, पण ते सत्य आहे, कारण ते सारे व्यासांनी वर्णन केले आहे. श्रद्धा ठेवून जर गणेशाची उपासना केली तर आजही फळ मिळते. श्रद्धेमुळेच मानवाचे कल्याण होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.